श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पृथ्वीतलावर कशा प्रकारचे जीवन जगले असता मृत्यूनंतर कशी अवस्था होते हे आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. जे सद्गुणांनी संपन्न होतात असे लोक उच्च अशा स्वर्गलोकात जातात, जेथे फक्त आनंद व अप्रतिम सौंदर्य यांची रेलचेल असते. नर नरकात जायचे रस्ते दोन आहेत व स्वर्गात जायचे रस्ते सात आहेत. मृत्यूच्या वेळी प्राण गुदद्वारातून अथवा मृतद्वारातून बाहेर पडल्यास जीवात्मा स्पिरिट आपल्या कर्मांप्रमाणे भूत, प्रेत, पिशाच, राक्षस लोकात जातो. मूत्रद्वार व मलद्वार हे दोन नरकात जायचे किंवा अधोगतीचे मार्ग आहेत. मुख, तोंड, उजवी नाकपुडी, डावी नाकपुडी, उजवा डोळा, डावा डोळा, उजवा कान, डावा कान ही सात स्वर्गद्वारे आहेत. या मार्गाने प्राण गेला असता आत्मा स्वर्गात जातो. पुण्यवान व्यक्ती वयाच्या ऐंशी नव्वदाव्या वर्षी जरी मृत्यू पावली तरी त्या व्यक्तीच्या शरीरातून सोळा ते पंचवीस वर्ष वयाचा एक तरुण युवक अथवा युवती बाहेर पडते व स्वर्गलोकात प्रवेश करते. पापी व्यक्ती मेल्यानंतर त्याच्या कर्मानुसार विविध प्रकारचे देह त्याला प्राप्त होतात. हे देह चित्रविचित्र भयंकर आकाराचे असतात व यातना लोकात त्यांची रवानगी केली जाते. माणसाने वर जायचे की खाली जायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे असते. पृथ्वी हा मध्यबिंदू आहे. जीवात्मा येथून वर किंवा खाली जात असतो. कर्मानुसार प्रत्येक जीवात्माला विविध प्रकारचे सूक्ष्म देह प्राप्त होतात. सत्कर्मांनी दिव्य, प्रकाशमय, पारदर्शक, तेजोमय असे देह प्राप्त होतात, तर वाईट कर्मांनी शिळ्यासारखे, वृक्षासारखे कठीण देह किंवा प्राण्यांसारखे देह प्राप्त होतात. म्हणून सतत चांगले कर्म करत राहावे आणि साधू संतांनी सांगितलेले आहे, आपण आपल्या सत्कर्मानुसार आत्मा, महात्मा, देवात्मा, परमात्मा बनू शकतो, तर आपण आपल्या वाईट कर्मानुसार दुष्ट मनुष्य, भूत, पिशाच, राक्षस, सैतान इत्यादी बनून हजारो वर्ष यातना भोगू शकतो. आपण काय बनायचे हे आपल्या हातात आहे व हाच या प्रकाराचा सारांश आहे. माणसाला सूक्ष्म देहाला काहीच अर्थ नसतो हे सर्वांना माहीत आहे.
परंतु स्थूल देहाच्या आधाराने मनुष्य जी काही वाईट कर्मे करतो त्या कर्मांना सूक्ष्म देहामध्ये पुढील प्रमाणे स्थिरतरे होतात. आतंकवाद, दहशत फैलावणे, प्रजेला छळणे, पैसा खाणे, गुंडगिरी करणे, प्रजेला लुटणे अशा प्रकारचे दुष्ट कर्म करणाऱ्या लोकांच्या सूक्ष्म शरीरावर वेगवेगळ्या प्रकारची आवरणे पडू लागतात. सूक्ष्म शरीर अतिशय जड होऊ लागते. मृत्यूच्या काही क्षण अगोदर त्यांना त्यांच्या कर्मानुसार भयंकर प्राणी पशूंचे सूक्ष्म देह प्राप्त होतात. कर्मे फारशी वाईट नसतील तर काक योनीत जन्म मिळतो, पण कर्म भयंकर असतील तर लाखो वर्ष यातना भोगाव्या लागतात व नंतर प्राणीदेह प्राप्त होतो. मानवजन्म हा पूर्वजन्मातील कर्म शुद्ध करण्यासाठी परमेश्वराने दिलेला असतो. ईश्वर भक्ती, दान, परोपकार इत्यादी सत्कर्मे करून मानवाने आपल्या सूक्ष्म शरीर शुद्ध करावे अशी ईश्वराची अपेक्षा असते. कंदिलाच्या काचेवर ज्याप्रमाणे काजळी धरते त्याचप्रमाणे पूर्वजन्मातील वाईट कर्मांमुळे सूक्ष्म देहावर गडद काळ्या रंगाची काजळी धरते. सूक्ष्म देह काळा होतो. असा मनुष्य चांगले विचारही करू शकत नाही. तो वाईट मार्गाने भटकत राहतो. मानव जन्म ही ईश्वराने दिलेली सुवर्ण संधी आहे. सूक्ष्म शरीर शुद्ध करण्यासाठी अनेक संधी उपलब्ध करून दिल्या जातात. इतके करूनही माणसाने प्रगती न केल्यास भयंकर शिक्षा भोगाव्या लागतात. अतिवाईट कर्म करणाऱ्या दुष्ट लोकांना अठ्ठेचाळीस लाख वर्ष अनेक योनीत यातना भोगाव्या लागतात. परमेश्वराची ही सर्वात मोठी शिक्षा आहे. क्रूर राज्यकर्त्यांना ही शिक्षा भोगावी लागते. इतर वाईट कर्म करणाऱ्या माणसांना त्यांच्या त्यांच्या दुष्कर्मानुसार कमी अधिक शिक्षा होत असतात. एकदा एका घरात गेलो होतो. त्या घरामध्ये कोणीही राहत नसे. तेथे एक भयंकर पिशाच्च आहे असे लोकांनी मला सांगितले, म्हणून मुद्दाम त्या घरात मी राहायला गेलो. संध्याकाळच्या सुमारास तेथे एक भूत प्रकट झाले. हे भूत ब्राह्मणाचे होते. डोक्याला मोठी शेंडी होती. अनेक प्रकारचे मंत्र ते म्हणत होते. बहुतेक ते वेदमंत्र होते. मी त्या ब्राह्मणास त्याची अवस्था होण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, दोनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी या घरात मी राहत होतो. खूप श्रीमंत होतो, पंडित होतो, घनपाठी होतो. त्यामुळे मला असे वाटत होते की मृत्यूनंतर मी स्वर्गलोकात जाणार. परंतु मला हे कळत नाही की मी अद्याप माझ्या घरात कसा राहत आहे. या घराचा उंबरठा ओलांडून मला बाहेर जाता येत नाही. फक्त घरातील खोल्यांमध्ये मी फिरतो. विरंगुळा म्हणून मला तोंडपाठ असलेले सर्व मंत्र म्हणत राहतो. माझी सुटका केव्हा होईल हे मला कळत नाही. या घरात कोणी प्रवेश केला की मला खूप त्रास होतो, म्हणून या घरात येणाऱ्या माणसांना मी त्रास देऊन पळवून लावतो.
तुमच्या येण्याने मला शांती प्राप्त झाली, मनाला आनंद वाटला, म्हणून मी तुमच्यासमोर प्रकट झालो, असे म्हणून तो म्हातारा अदृश्य झाला. या वृद्धाला पिशाच योनी का प्राप्त झाली याचा जेव्हा मी शोध घेतला तेव्हा मला कळाले, हा गृहस्थ अतिशय कंजूस होता. आपल्या विद्वत्तेला त्याला गर्व होता. त्याला कोणीही नातेवाईक नव्हते, एकटा राहत होता. माझ्या मृत्यूनंतर माझ्या घराचे काय होईल असे विचार त्याच्या मनात सतत येत असत. अंत्यमसिस गती या न्यायाप्रमाणे मरतेवेळी त्याच्या मनात घराचे विचार राहिल्या कारणाने तो भूतात्मा बनून त्याच घरात पावणे तीनशे वर्ष राहिला व अजूनही तेथेच असेल. एक लेखक होते. त्यांचे पुस्तक खूप गाजले. लेखक अत्यंत सज्जन व आध्यात्मिक होते. मृत्यूपूर्वी त्यांनी आणखी एक पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाविषयी त्यांनी कोणाला काहीही सांगितले नाही. एक दिवस ते मृत्यू पावले. सज्जन व आध्यात्मिक असल्या कारणाने त्यांना स्वर्गलोकात प्रवेश मिळण्यास हवा होता. परंतु आपण जे पुस्तक लिहिले ते प्रसिद्ध केले नाही याची चिंता त्यांना मृत्यूसमयी लागून राहिली. त्यामुळे मृत्यूनंतर स्वर्गात न जाता ते मध्येच अडकून पडले. ते ज्ञानी असल्यामुळे त्यांना कळून चुकले की पुस्तक प्रकाशित झाल्याशिवाय आपल्याला स्वर्गलोकात प्रवेश मिळणार नाही. सुमारे तीस वर्ष ते पितृलोकात भटकत होते. तीस वर्षानंतर एका माध्यमाद्वारे त्यांना पृथ्वीतलावर पुस्तक प्रकाशित करा असा संदेश पाठविता आला. त्यांच्या नातेवाईक व मित्रांना या पुस्तकाविषयी काहीही माहिती नव्हती. ती सर्व माहिती त्यांच्या माध्यमाद्वारे दिली. पुस्तक प्रकाशित झाले व या सज्जन आत्म्याला स्वर्गलोकात प्राप्त झाला. ईश्वराचा न्याय किती कठोर असतो हे समजावे म्हणून ही गोष्ट लिहिली आहे. या गोष्टीवरून विचार करा. जे दुसऱ्याचे द्वेष मत्सर करतात, खोटे बोलून सत्पुरुषांना सुद्धा बनवितात, लाड्या लबाड्या करतात व दुष्ट कर्मे करतात, त्यांचे काय होत असेल? ईश्वर भक्ती, दान व परोपकार करून सज्जनतेने वागून आध्यात्मिक प्रगती केली असता सूक्ष्मदेह पारदर्शक होतो, पवित्र होतो व जेवढी आध्यात्मिक प्रगती केली असेल त्याप्रमाणे स्वर्गलोकात स्थान प्राप्त करतो. पाच, सहा, सात या लोकांना स्वर्गलोक म्हटले जाते. परंतु त्याही पलीकडे अनेक लोक असून त्या लोकांमध्ये निर्वाण पदवी प्राप्त केलेले आत्मे राहतात. हे सर्व लोक अत्यंत सुंदर असून त्यांचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. प्रत्येक मानवाने स्वर्गलोकात जायची कामना करून कर्म केली पाहिजे. स्वर्गलोक पाच, सहा, सात या तीन लोकांना स्वर्गलोक म्हटले जाते. हे तीनही लोक एकाहून एक सुंदर आहेत. पृथ्वीतलावर जे लोक मानवता याच गोष्टीला धर्म मानतात असेच लोक स्वर्गलोकात प्रवेश करतात. पृथ्वीतलावर हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध, शीख, ज्यू इत्यादी धर्मांना काहीही अर्थ नाही. प्रेम, परोपकार, मानवता, इतरांना क्षमा करणे, करुणा, दया, इतरांची मदत करण्याची प्रवृत्ती अशा सद्गुणांनाच ईश्वर प्राधान्य देतो व या स्वर्गलोकात आल्यावर कळते.
रूढी परंपरा व ज्या धर्मात आपला जन्माला आलो या धर्मातील चुकीचे नीतिनियम या सर्व गोष्टी झुंकारून देऊन जो उदार मनाने वागतो, प्रेमाने वागतो, निस्वार्थ बुद्धीने वागतो, इतरांना सतत मदत करत असतो, असा आत्मा सुंदर अशा देवलोकात म्हणजे स्वर्गलोकात येऊन राहतो. इथे आल्यावर स्त्री पुरुष हे भेद मावळलेले असतात. आत्मे ज्योतिर्मय असतात, शांत प्रसन्न असतात. सर्वजण एकाच निर्गुण निराकार परमेश्वराची उपासना करतात, ध्यान करतात. या लोकातील आत्मे फक्त ईश्वरी कार्यासाठीच पृथ्वीतलावर अवतार धारण करतात. खूप मोठे ईश्वर कार्य करून पुन्हा ब्रह्मलोकात परत जातात. पृथ्वीतलावर निर्वाण स्टेज प्राप्त केलेले योगी या ब्रह्मलोकात येऊन राहतात. याला क्रिएटर्स प्लेन असेही म्हणतात. सृजन करण्याचे सामर्थ्य येथे प्राप्त होते. विश्वाच्या उत्पत्तीची रहस्य येथे योग्याला ज्ञात होतात. प्रकाश मार्गातील व अंधार मार्गातील अनेक रहस्य येथे ज्ञात होतील. येथील योगी योगिनी परमानंदात डुंबून असतात व सदैव ध्यानमग्न असतात. कित्येक योगी तर हजार हजार वर्ष समाधीतून खाली उतरत नाहीत. शब्द, रस, रूप, स्पर्श, गंध याचे अस्तित्व येथे नसते. येथील लोकांना येथील योग्यांना कुठल्याही रूप धारण करता येते. ते कामरूप असतात. कुठलेही रूप धारण करून कधी कधी या लोकातील योगी पृथ्वी तलावर सुद्धा भेट देतात. सर्व देवदेवतांच्या पलीकडे ही अवस्था असून पृथ्वी तलावरील अत्यंत सात्विकतेने आचरण करण्यालाच निर्वाण पदवी प्राप्त होते. असा आत्मा मृत्यूनंतर या लोकात येऊन राहतो. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.